पॅराग्लायडिंग आहे.
बसून फिराय किती मजा आहे ना. श्रीराम धरती.
आमची trip आलेली आहे तर कोकणात चाललेलो आहे आम्ही.
चालू तर कर की.
आता मी ह्याच सीन टाकणार आहे. तर आमची trip चाललेली आहे कोकणात. तरी आता आम्ही पोहोचलो आहे जेजुरीमध्ये. जेजुरीमध्ये मंदिरात दर्शन केलं. आता जेजुरीच्या बस स्टँडमध्ये तर इथनं फ्रेश वगैरे होऊन पुढच्या मार्गावर निघायचं आहे. तरी चला चलूया आणि तुम्हाला इथून पुढचा जर्नी, इथून पुढचा प्रवास सगळा मस्तपैकी तुम्हाला बघायला मिळतो.
प्रवास प्रवास दाखवूया रे.
तर चला चलूया, बाय बाय. मित्रांनो, आता आम्ही बालाजीमधून निघालेलो आहे दर्शन करून. मंदिरामध्ये काय कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे काय फोटो बिटो काय काढू शकलो नाही. तरी आता जायचं आहे पुढच्या ठिकाणावर. तर पुढचं ठिकाण आम्हाला माहीत नाही, सर सांगतील त्या जायचं ठिकाणी. हां
हाय, कोणाला सांगते, कोणाला दाखवते?
चला चलूया पुढच्या ठिकाणावर, मग तुम्हाला दाखवेन पुढचं ठिकाण काय आहे. तर चला मित्रांनो, आम्ही आता ST मध्ये आहे. कोणतं ठिकाण आहे माहीत नाही, पण मस्त आहे. आपल्या तिकडची घरं म्हणजे डोंगरामध्ये पत्र्याचे असतात असे असे टाईप, पण ह्या ठिकाणी ना वेगळ्याच टाईपमध्ये घरं आहेत.
किती पुराणी लग रही है. झोपडी. असं वाटतंय काश्मीर सारखी घर आहे तिथं. हे बघा, वाव, घर बघा मस्त आहे. आता आपण आलेलो आहे मिनी बालाजी मंदिरमध्ये. मंदिर माहीत नाही पण इथं पार्किंगमध्ये लावलेलं आहे. आणि ह्या बघा आकाश पाळणा,
आणि आब्याचा मित्र आलेला आहे इथं, दाखवर मित्र.
तुम्ही एक आहे अजून. बाय बाय भावा.
भावा मस्त मज्जा करू आपण.
इसको कहते हैं लाडू.
लाडू लाडू.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही आता आलेलो आहे लोणावळ्यामध्ये आणि ekvira mandir हे बघा इथं आहे वरती. चालत चालत वरती जायचं. बापरे, एवढ्यावर कधी जायचं चालत इथं?
गावात लय लांब जायचं आहे
काय म्हणला आता तो?
लय लांब जायचं.
कधी जायचं अडला
लांब जायचं पाहिजे गोळवत रस्ते वगैरे मस्तपैकी.
तर
आम्ही बाहेरचं लग्न कधी होतंय काय माहित आता.
आपली ट्रिपची सगळी मुलं. बापरे, कधी चढायचं एवढ्या वरती? टायर स्लिप होतात गाड्यांचा, ट्रॅक्शन कंट्रोल गावत नाही टायरला. होय, चला पळत. तर मित्रांनो आज आमच्या ग्रुपमधील मी एकटाच आलो आहे ट्रिपला. आमची म्हणजे मित्रमंडळी आले नाही, त्यांच्यातला मी एकटाच आहे. काय करमना झालं, एकटं एकटं वाटतंय. कसं आहे, ग्रुप सोडून एकटं बाहेर फिरायला गेलं होतं, एकटं एकटं वाटतं.
काय करमत नाही तरी पण आता काय ते नाही सोड, आपले आपणच एन्जॉय करायचं.
ए अरे येत ना चला. ए अबे मधनं जाऊ, येत ना चला.
चला शॉर्टकट. अरे अरे
ऋषी आता खाल्लं तर मरते.
का रस्ता आहे बे बाबो. अबे अरे अरे अरे
मला चपल्या हातात ये,
ह्याला म्हणते ते खरा ॲडव्हेंचर. चला.
चप्पल घसारते ना.
अरे बापरे, होय पळतच गेली पुरं. मला काय चालणं होईना आता.
अभी भाई की शादी कब होगी? हमारे अभी भाई की शादी कब होगी?
बापरे,
इतने देर से इंतजार करके.
होगी होगी जल्द होगी, जबरदस्त तर.
बघू
अरे बाबा,
इतक्या मार केल्या. अयो चढ चढ डोंगर मरायला लागले चढून चढून.
यहाँ के बाद यहाँ पे, बापरे,
तर काय
दम भरला का? डांबऱ्याने गेलेलं परवडलं असतं का?
बरोबर पुरी व्हायची काय टेन्शन नाही.
अरे बापरे, गाबड्या. हे बघा आताशी एवढ्या वरती एवढा जोरात दम भरला की बस बोलता पण येईना. ही लोणावळा सगळा अजून वरती खूप मंदिर आहे. ही झेंडा दिसते ना थोडा थोडा, तिथे जायचं आहे. बापरे, चल ए लाडू, चल चल चल, अजून लय लांब जायचंय. करतला का आमच्या ना मित्रमंडळीला खूप मिस करतो. श्वास घ्यायला येईना. बापरे,
अयो इथं बसणार आता.
चल चल चल. अरे बापरे, शॉर्टकट नाहीत पर आलो. मस्त आहे, पण गाड्या आणायला पाहिजे होती वरती. यार आमचे मित्रमंडळी व्हिडिओ बघत असेल तर त्यांना खूप सारं मिस you. आम्ही आठवण येते तुमची. मला पण पाहिजे रे पाणी. लय
सरळ तरी आला असता तो. फाटली नसती.
बापरे.
रिक्षाला किती 100 रुपये घेतला असतं की चौघांना आपल्याला.
दरे कोणाची बॉटल आहे
याय पाहिजे होत का रिक्षावर.
यार? आपला प्रणव भाव असता तर मला वडत नेला असता बरं. बापू, तुझ्यासाठी व्हिडिओ बनवतोय बघ. व्हिडिओ बघत असतील तर आपण नंतर येऊ सगळी गँग इथं. खूप भारी आहे, पण आम्ही मधनं आलो त्यामुळं दम लागला लय. आणि डांबरीनं आलो असतं तर काय एवढं नसतं झालं. पण काय करायचं, उन्हात असल्यावर एवढं मोठं डोंगर चढायचं म्हणल्यावर तकलीफ तर होणार. बापरे, ही गाडीत आलेत का? चला, अजून लय वरती आहे, खूप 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 व्ह्यू. बापरे. हे बघा, इथं पार्किंग आणि हे वरती, एवढ्या वरती जायचं कसं चालत ते पण शक्यच नाही. थार नवीन घेतली भाईनं. चालत जाणार?
हो, जाणार की आता.
चला.
तुम्ही आहे म्हणजे तुमची साथ. हा, मला तुमची साथ पाहिजे. अहो, तुमची साथ असते जाणार की आम्ही.
चला. एवढ्या वरती सुद्धा एवढी मोठी मोठी दुकानं, एवढी भारी भारी दुकानं. बापरे, मस्तच. चष्मा, गॉगल, सगळं, टोपी वगैरे मस्तच. हा, ही प्या म्हणजे एनर्जी डायरेक्ट.
पे
तू प्या आधी.
पी आणि तोंडाला लावायला लागतं.
नाही, असं पण आहे.
अरे
थोडासा तो हावरा असल्यामुळे ही तशी असते थोडेसे.
चला.
अरे विवेकला देणार आहे शंभू.
पेतोयस का? उगा बाय.
का काय झालं?
पी ना आता थोडं. या ठिकाणी सगळे मॅरिड लोकच आहेत आणि कपल लोक. कुठे पण बघा, कपल या मॅरिड. आणि आमच्यासारखी मुलं ट्रिपला आली. Couple couple couple. Slippery दगड झालेच, घसरतात पाय. हा, कुठून कुठून जायचंय? इकडून काय इकडून?
अरे ज्या साईडनं आपण जायचं ते साईड.
अरे बाबा, एकदम खडी चढाई अशी थोडी होती. अरे बाबा, कुछ बोलने का भी मन नहीं कर रहा क्योंकि सांसें उतनी चढ़ रही तो क्या बोलूँगा. बापरे, एवढ्यावर एवढी मोठी मोठी दुकानं कशी काय लावली? बापरे.
एवढी मोठी मोठी दुकान एवढे वरती लाडू कसं काय? अरे बाबा चष्मा घे ना मग. मेरी हालत दिखा तेरे को, पूरा पसीना ही पसीना. जिंदगी में इतनी सीढ़ियाँ नहीं चढ़ी मैंने जिंदगी में पहली बार, लाईफमध्ये पहिल्यांदा एवढं. बापरे, आंघोळ झाली आमची. बापरे, हे छोटो एवढी मोठी दुकान आहे यार. आमच्या हालत दाखवू का तुम्हाला? बहुत मुश्किल है भाई. लगता है पहुंच गए. नहीं, अभी तो ऊपर भी दिख रहा है भाई साहब. किती मस्त गुफा बनवल्या त्यात. हे बघ, वा मस्त. तेवढ्या वर चढून आलो, काहीतरी फायदा झाला. किती भारी. ओ तरी एवढी मोठी डोंगर पोखरून आतमध्ये गुफा आहेत काय? वा वा मस्त. हे बघ ना, हे वरती बघ कशी कारागिरी दाखवली. नक्षीकाम किती केले बघ बारीक. अरे आता मला इथं कोणतं दिसलं आतमध्ये गेले रे. तो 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 कोणतरी आहे. बापरे, अरे बाबा, म्हणजे काय डोंगराच्या आतमध्ये काय किल्ला आहे काय रे वरती? हे बघ,
हा, अरे ती दोघं कुठे गेली?
फायनली पोहोचलो आम्ही वरती. आई माऊलीचा उदो उदो, आई एकविरा. फायनली पोहोचलो. तर आपले सर लोक कुठे आहेत बघायचे. इधर फोटो सेशन मस्त. चला चप्पल काढू, आधी दर्शन घेऊन येऊ, नंतर तुम्हाला मग आजूबाजूचा नजारा दाखवूया. हे बघा आमचा हाल. वरती जायला इथं वरती आधी इथं तिकीट काढायला लागतं. 25 रुपये ना. पैसा पैसा.
इधर 100
ऑनलाईन आहेत कोणाचं ऑनलाईन?
माझा.
क्यों सो रही बे, तेरे को कोई काम धंधा नहीं है क्या? आराम से लेटी हुई है यहाँ पर.
पाच घे.
हां, तिकीट दाखव.
सगळं एकच आहे. ऋषिकेश गौतडे आलो.
स्कॅनरची काय भानगड आहे?
हा
कॅनर तू.
हे चला तू. हे
सेमच आहेत ना सगळे?
हा, सेमच आहे सगळं.
जाऊ चल, सगळं सेम आहे चल.
चला चला तर बघूया वरती काय नजारा आहे ते. 25 रुपये तिकीट एकाला.
हडू कर सगळं.
बघूया,
दे ते
5 जणांची 5 तिकीट. स्कॅन कर, स्कॅनची भानगड काय? ओके, एवढ्या डोंगराच्या आतमध्ये एवढी चांगली कर. चुपके से वीडियो बना रहा हूँ, अंदर वीडियो बनाना मनाही है. चलो, अबे सालो मेरे को तो रुक जाओ. आता आपण ना ह्यातून जाऊन आलो, ह्यातून मध्ये आता इथं जायचंय. ही मेन पॉईंट मला बघायचं आहे. आतमध्ये एवढी भारी कारागिरी केली ना की बास, तुम्ही बघताल ना तर म्हणताल वा. चला, तिकीट आपलं त्यांच्याकडेच आहेत, 5चे 5 आहेत बघा नीट. चला तर पहिली पायरी चढलेली आहे. काय आता पुढच्या पुढे बघू. हे बघा, बापरे, सगळा डोंगर पुकरून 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 केवढं केलंय नुसतं. पायऱ्या पण बघा कशा कारागिरी. बापरे, मस्तच. ह्याच्या आतमध्ये काय रूम आहेत का? ह्याच्या आतमध्ये दिसतंय का रे कोण?
जेल आहे ते जेल.
जेल. हा, असलं जेल नक्की काय
जेल आहे, जेल. जेल आहे, जेल.
जेल आहे?
आम्ही इथं रोज असतो. ती रोज त्याची कैदी बिदी करायची इथे.
हे बघा गॅलरी, ही ह्या जेलची गॅलरी.
पाणी कुठं
गॅलरी मस्त आहे.
ते काय इथं पण शिड्या काढलेलं इथनं हे झालं नाही, खोदलंच नाही त्यांना इथं.
अरे ही गॅलरी ही भाई, बघ की.
हा अरे पाणी कुठून आलं इथं?
हे बघ, तिथं कोणतरी बसत असल, सगळा व्ह्यूचा एन्जॉय करत असेल इकडचा.
चला चल चल खाली चल.
चला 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 चला, बस झालं. खूप मस्त आहे, हायटेड आहे. चला. बापरे, अंधार आहे खूप. हळू हळू, दिसत नाही. बघा उजेड पडावं म्हणून कसे एवढं डोकं कुठनं आलं, कुणी चालवलं एवढं डोकं?
लाडू पडते एक एक
हे बघा, बापरे,
अरे काळजी आहे तुझी मला.
आता बघा ह्याची हाईट बघा, हाईट. आता माझ्या डोक्याला लागेल. काय का किती किती मेहनत लागली असेल या खोदायला, बापरे. हे बघा <laughs> आम्ही आता कोणत्या गॅलरी चालू आहे. मस्त दिसतं, मस्त. हे दरवाजा आहे ना एवढा मोठा, बापरे. आता तुम्हाला दाखवलंच आहे मी. मस्त एकदम. परत पण एक दिवस अशी सहली trip नाही तर स्वतः trip काढून या. खरंच त्यानंतर त्या वेळेला आपण स्वतः trip काढून येणार, म्हणजे आपला ग्रुप ही, आणि खूप एन्जॉय करणार, कारण ही सहलीमुळं जास्त एन्जॉय करता येत नाही. मस्त आहे, शांत एकदम वातावरण. इथं वरती पण एक गॅलरी आहे, इथं जायला परमिशन नाही आहे, इथे पण नाही. आम्ही फक्त कुठे गेलो इथे
तुला पुढे जाऊ दे का मग इथं विश्वास बस.
हेच हसतो मग.
असं तसं कुठं आहे तुझा विश्वास?
ग्रुप फोटो काढण्यासाठी आलतो परत माघारी.
आई एकविरा माऊली.
झालं फोटो असं करायचं.
काय बोलू आता, लगीन झाल्याशिवाय तर आम्ही काही इथं डबल
आम्ही सध्या आलेलो आहे तो
अरे ते लग्नाचा मध्ये नको काढू ना भाई.
येणार नाही.
आता वर आलं, वर यायला कसं वाटलं?
हा, वर वर यायला असं वाटलं डबल खाली जाऊ.
आम्ही आता सध्या आलेलो आहे तो एकविरा आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी.
खाली जाताना असं मस्त वाटलं ना, एक नंबर.
आम्ही काय रे माणसं,
जाऊ चला.
आम्ही सध्या आलेलो आहे तो आता एकविरा देवी दर्शनासाठी. येताना खूप एक्साइट होतो, पण डोंगर चढल्यावर कळलं की आई काय असते ते.
तिथं आल्यावर डोंगर चढताना कळलं की एक्साइटमेंट
लय बेकार चाललो. आता शेवटी एकदाशी चढलो डोंगरावरती, दर्शन घेतलं आणि आता माघारी चाललोय खाली डोंगर उतरायचा आहे. चला बाय, ओके, टाटा.
चला
हाय अभि भाई.
ठीक आहे तिला.
कोणता बोल, तुझ्या हिसाबे 100 रुपये पाव आहे. बोल, सांग तुला काय.
बरं आहे का माझा एक प्रश्न तुमच्यासाठी, माझा एक प्रश्न आहे.
हा,
खालून सामान वरती कसं आणता?
डोक्यावर.
डोक्यावर किती वेळ लागतो इथं यायला?
हां, अर्धा तास सामान आणलं तर ना
बापरे.
हमाला आणतो.
आम्हाला.
हा माल पण आम्ही मगाशी वरती आलो, आमच्या हालत वरती गेल्या, आम्हाला समजलं. आम्ही नुसतं आलो, तुम्ही सामान घेऊन कसं काय आता? सवय झाली असेल ना आता, सवय झाली त्यामुळे.
सवय झाली. ये पैसे.
नाही नाही.
तरी अशा तऱ्हेने आम्ही खाली उतरलेलो आहे दर्शन करून.
जाऊन आलो आहे. तरी आम्ही आता भारी वाटते आमच्या मनाला.
आता सध्या आम्ही एकविरा देवीवरून डोंगरावरतून आलो आहे खाली.
हा बोल आता.
आता सध्याच आम्ही चाललो आहे गाडीकडे.
आता खाली जाताना काय प्रॉब्लेम होणार नाही, वरती येताना प्रॉब्लेम झाला. हा
भरपूर
वर जाताना असं वाटलं आता माघारी यावं.
माघारी येतोय का नाही ते सांगू शकत नाही, पण आता एकदाची
नाही, मला माझ्या विश्वासात माघारी जाईन.
कुठनं जायचं आता शॉर्टकटने? साईडला ये, साईडला ये, गाडी आली पाठीमागे.
साईडला मोडशील गाडी, अशा तऱ्हेने गाडी आलेली आहे.
काय मोड.
तर मित्रांनो आपण आता आहे बोर घाटात. बोर घाट यार. संपला. आता आपण आहे खोपोलीच्या हायवेवर. इथून राईट साईडला खोपोलीला रोड जातो गावाला. खूप बोगदं येऊन गेलं, खूप मजा आली. हा सगळ्यापेक्षा भारी आहे, रंग वगैरे दिलेला मस्त वाटला. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे आता पालीमध्ये आणि पालीचं दर्शन, पालीच्या मंदिरात दर्शन घ्यायला आतमध्ये जायचं आहे.
बाळेश्वर मंदिर.
आणि मुक्कामाला आम्ही त्यावेळेस लवकर इथं पोचलोय ना, मग आता उजेडात पोचलो, त्यामुळं आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे आता मुक्कामासाठी राहण्यासाठी. आणि आता या मंदिराचं, खंडोबा मंदिराचं दर्शन घ्यायला जाणार आहे. तर तिथं काय लिहिलं तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, मंदिराकडे या साईडला जायचं, म्हणजे इथून आत जायचं.
आपले विद्यार्थी इथनं आले नाहीत त्यामुळं थांबलं, एकतर दिसतोय. तर चला मंदिरात जाताना भेटूया तुम्हाला. पालीच्या मंदिराकडे चाललोय आम्ही सगळेजण प्रसाद.
येत नाही.
हां तेच ना, मस्त एकदम पेढे एकदम मस्त मध्ये, पण खूप महाग आहेत, लय महाग आहेत ना. आतून मंदिर खूप छान होतं, पण आत व्हिडिओ बनवण्यास सक्षम नाही, कारण व्हिडिओ बनवलं तर 500 रुपये फाईन आहे आणि म्हणून आत व्हिडिओ बनवला नाही. आम्ही दर्शन करून आलो, मस्त वाटलं, मस्त आहे मंदिर आतून. ही बाहेरचं बघा, ही टाकी ओय तरी कासव आहे बघ, पोहतोय. दोन दोन नोकरी इथे का नाही. काय रे, स्विमिंग पूल आहे का दुसरं आहे काहीतरी?
देवाचा आहे.
हो हो गेलं तिकडं, पोहत पोहत चाललंय.
तो तिकडं बी आहे पलीकडं समोर दोन आहेत.
हा मस्त आहे.
मी तर ह्याच्यापेक्षा मोठं बघितलं का?
तर मित्रांनो, आम्ही सगळं जेवून बिवून आलेलो आहे, इथं झोपलेलो आहे. आणि बघा झोपण्याची तयारी सगळ्यांची चाललेली आहे.
इकडे इकडे बेबी.
तर मित्रांनो सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये
उद्या
उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बघत राहा आपला चॅनल
बघत राहा आमचा चॅनल, लाईक सबस्क्राईब करा
आणि अजून काय करा, कमेंट लाईक शेअर सबस्क्राईब.
लाल बटन दाबा.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा विसरू नका.
हां, धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.
वाटलं तर 2-3 कमेंट पण करा
हां, कमेंट करा. चला बाय बाय, उद्याच्या हां
आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आम्ही आता झोपतो, तुम्ही पण बघा पुढे बघा, उद्याचा भाग बघाय ना.
हां उद्याचा व्हिडिओ उद्या येईल.
मी आता झोपतो, उद्या तुम्ही बघा.
हां चल करा, bye bye, good night, good night.
आम्ही झोपलो, एक Number जागा आहे.